ज्या शेतामध्ये पेरणी जूनच्या पहिल्या आठवड्यात केली आहे त्या कपाशीवर सध्या फुले, पाते व लहान बोंडे आहेत. त्या ठिकाणी गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव आढळून आलेला आहे. कपाशीच्या शेतामध्ये जी फुले चिमलेल्या अवस्थेत किंवा डोमकळी सदृश अवस्थेत होती अशा प्रत्येक फुलामध्ये गुलाबी बोंड अळी आढळून आलेली आहे. असे फुल अलगदपणे निघून येते. ती फुले काढून बघितली असता गुलाबी बोंड अळीची दुसऱ्या व तिसऱ्या अवस्थेतील अळी फुलामधून कोवळ्या बोंडामध्ये शिरताना दिसत आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय Krushi Pravas. कपाशीच्या शेतामध्ये गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव सद्यस्थितीमध्ये 10 ते 20% आढळून आलेला आहे. म्हणूनच ज्या शेतकरी बंधूंनी जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये पेरणी केली आहे त्यांनी देखील निरीक्षण करावे. असा प्रादुर्भाव इतरही भागात फुल अवस्थेमध्ये असणाऱ्या कपाशी पिकावर असण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. तरी शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकाचे सर्वेक्षण करून वेळीच नियंत्रणाच्या उपाययोजना कराव्यात. ज्या भागामध्ये कपाशीचे पीक हे 50 ते 60 दिवसांचे किंवा त्यापेक्षा मोठे झालेले आहे तेथे कपाशीला फुले लागण्यास सुरुवात झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये गुलाबी बोंड अळीची मादी उमलत असलेल्या फुलांच्या खालच्या बाजूला एकेरी अंडी घालते. त्यातून 2 ते 3 दिवसामध्ये सूक्ष्म अळ्या बाहेर येऊन फुलांमध्ये प्रवेश करतात व उमलणाऱ्या पाकळ्या आतून तोंडातील धाग्याच्या साहाय्याने बंद करून अळी फुलामध्ये उपजीविका करत असते. अशी प्रादुर्भावग्रस्त फुले न उमललेल्या गुलाबाच्या कळीसारखी दिसतात व ती आपण सहज ओळखू शकतो. अशा प्रादुर्भावग्रस्त फुलाला डोमकळी असे म्हणतात. त्यात हमखास गुलाबी बोंडअळी आपली उपजीविका करताना दिसते. फुलाच्या आतील भाग अळीने खाल्ल्यामुळे बहुधा फुलाचे रूपांतर हे बोंडामध्ये होत नाही व ते गळून पडतात व फुलाचे रूपांतर बोंडामध्ये झाल्यास अळी बोंडामध्ये शिरून बोंड पोखरते व त्यामुळे नुकसान देखील होते. तरी शेतकरी बंधूंनो, गुलाबी बोंड अळीच्या नियंत्रणासाठी खालील उपाययोजना कराव्यात. त्यामध्ये नत्र खते, संजीवकांचा वापर हा शिफारसीप्रमाणे करण्यात यावा. तसेच गुलाबी बोंड अळीवर पाळत ठेवण्यासाठी पीक उगवणीनंतर फेरोमोन सापळ्यांचा वापर करावा. यासाठी एकरी 2 किंवा हेक्टरी 5 फेरोमोन सापळे लावावेत. सतत 3 दिवस या सापळ्यांमध्ये 8 ते 10 पतंग आढळल्यास गुलाबी बोंड अळीच्या व्यवस्थापनाचे उपाय योजावेत. तसेच मास ट्रॅपिंग करिता हेक्टरी 15 ते 20 कामगंध सापळे वापरावेत. पिकातील डोमकळ्या नियमित शोधून त्या अळीसहित नष्ट कराव्यात, म्हणजेच पुढील पिढ्यांची रोकथाम करता येईल. पीक उगवणीनंतर 35 ते 40 दिवसांपासून दर 15 दिवसांनी 5% निंबोळी अर्काची किंवा अझाडिरॅक्टिन 3000 ppm 40 milli प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. पीक उगवणीनंतर 55 ते 60 दिवसांनी 12 ते 15 दिवसांच्या अंतराने ट्रायकोग्रामा टॉयडिया बॅक्टरी किंवा ट्रायकोग्रामा चिलोनिस या परोपजीवी मित्र कीटकांची 1.5 लक्ष अंडी प्रति हेक्टरी हे चार वेळा सोडावेत. फुलामध्ये प्रादुर्भाव हा 5 टक्क्यांपर्यंत आढळून आल्यास क्विनालफॉस 25% AF 25 milli किंवा क्लोरोपायरिफॉस 20% प्रवाही 25 मिली प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. तसेच प्रादुर्भाव हा 5 ते 10% आढळून आल्यास क्विनालफॉस 25% AF 25 milli किंवा क्लोरोपायरिफॉस 25% प्रवाही 25 मिली किंवा प्रोफेनोफॉस 50% 30 मिली किंवा इंडोक्झाकार्ब 15.8% 10 मिली यापैकी कोणतेही एक कीटकनाशक प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यावी. तर जेथे प्रादुर्भाव हा 10 टक्क्यांच्या वर आहे, अशा ठिकाणी आवश्यकतेनुसार प्रादुर्भाव पुढे वाढू नये म्हणून खालीलपैकी कोणत्याही एका मिश्र कीटकनाशकाची 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. यामध्ये क्लोरॅन्ट्रिनिलिप्रोल 9.3% प्लस लॅमडा सायलोहेथ्रिन 4.6% 5 मिली किंवा क्लोरोपायरिफॉस 50% अधिक सायपरमेथ्रिन 5% 20 मिली किंवा इंडोक्झोकार्ब 14.5% अधिक ॲसिटामिप्रिड 7.7% 10 मिली हे प्रति 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करावी. धन्यवाद.